ईशान्य मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटीचे अनिल मोरे यांचे भ्रष्टाचारा विरोधात आमरण उपोषण. विकासक Neelam finance private limited company व एस आर ए अधिकारी यांनी संगनमताने मिळून केलेल्या पाचशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचाराविरोधात अनिल मोरे यांच्यामार्फत आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी आमरण उपोषण करण्यात आले आहे.
मी ईशान्य मुंबई जनरल काँग्रेस सेक्रेटरी आहे काँग्रेसचा आणि ओम साई गणेश सहकारी गृहनिर्माण संस्था मध्ये जवळ नाही का चारशे ब्याण्णव झोपडीधारक डी सी पी आर एकोणीसशे एक्क्याण्णवप्रमाणे टू टू सिक्स्टी नाईन चौरस फुटाचे घर दिले पाहिजे, दिले आहेत बिल्डरनी. आणि त्या विकासकांनी काय केलं आहे की त्याचा तीनशेचा एफ एस आहे, तुम्हाला माहीतच आहे एस आर एमध्ये जर जेवढा आपण ते एरिया देतो झोपडीधारकांना तेवढा सेलला एफ एस आय बिल्डरला मिळतो. तर त्या बिल्डरनी काय केलं, लोकांना टू सिक्स्टी नाईनचा एरिया दिला आणि त्यांनी सेलमध्ये तीनशेचा एरिया वापर केला आहे एफ एस आयचा. आणि चौतीसप्रमाणे दोन हजार चौतीसप्रमाणे त्यांनी नाही का जे दोन हजार चौरस फुटाचा भ्रष्टाचार केलेला आहे तो विकासाने विकासकांनी अधिक चारशे ब्याण्णव सद सदनिका धारकांना तात्काळ तात्काळ तीनशे चौरस फुटाचं सदनिका त्यांनी द्यावी, नाहीतर त्यांनी जो सेलची बिल्डिंग बांधलेली आहे एक्स्ट्रा एफ एस आय वापरलेला आहे त्या बिल्डिंगवर गव्हर्नमेंटने ॲक्शन घ्यावी अशी आमची मागणी आहे. घोटाळा हेच सांगितलं तुम्हाला, जो एस आर एमध्ये तुम्हाला माहितीच आहे तीनशेचा जर झोपडीधारकांना घर दिलं तर त्याचा तीनशेचा एरिया बिल्डरला मिळतो विकण्यासाठी. तर या बिल्डरने काय केलं, लोकांना टू सिक्स्टी नाईनचा एरिया दिला आणि सेलमध्ये त्यांनी तीनशेचा एरिया घेतला, म्हणजे इकडं लोकांना कमीच एरिया दिला आणि इकडं सेलमध्ये त्यांनी जास्त एरिया वापरला. एस आर या नियमाप्रमाणे नाही का एकोणीसशे एक्क्याण्णवला नाही का टू सिक्स्टी नाईनचा एरिया होता, त्यांचा दोन हजार चौतीसच्या विकास आराखड्याप्रमाणे तीनशेचा एरिया द्यायचा होता त्या बिल्डरला, तर त्यांनी रेकॉर्डला तीनशे दाखवला पण प्रत्यक्षात लोकांना टू सिक्स्टी नाईनचा एरिया दिला. तक्रार सी ओला केली, तक्रारला कल्याणकर साहेबांना, त्यांच्याशी मी फोनवर पण बोललो, ते मला बोलले की मी तुझं पत्र वाचतो आणि तुम्हाला रिप्लाय देतो. त्यांचा अजूनपर्यंत मला रिप्लाय आलेला नाही. वीस तारखेला त्यांचं माझं बोलणं झालं फोनवर. हां, जोपर्यंत बिल्डर आणि एस आर एचे अधिकारी ज्यांनी संगनमताने हा घोटाळा केला आहे यांच्यावर ॲक्शन घे होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालू राहील. आता ओम साई सोसायटीमध्ये त्यांनी लोकांना घरं दिले, पण त्या बिल्डिंगमधले लिफ्ट बंद आहे, त्या बिल्डिंगचा मेंटेनन्स होत नाही, बिल्डिंगचा मेंटेनन्स होत नाही. तर तिकडच्या झोपडीधारकांचं म्हणणं काय माहिती आहे का, आम्ही बिल्डरकडे गेलो आणि बिल्डरला बोललो की आमच्या बिल्डिंगचा तू मेंटेनन्स बघत नाही, आमच्या लिफ्ट बंद आहे. तर बिल्डर त्यांना उद्गारवाचक शब्द बोलतो, जातीवाचक शब्द बोलतो आणि त्यांचं कोणत्याही गोष्टी मनावर घेत नाही.
त्यामुळे त्या लोकांची अशी मागणी आहे की त्या बिल्डरवर ॲट्रॉसिटीप्रमाणे कारवाई करण्यात यावी. मुख्यमंत्र्यांना पण मी पत्र दिलं आहे, डेप्युटी सी एमला पण पत्र दिलं आहे. पत्रामध्ये मी नमूद केलेलं आहे, जोपर्यंत या बिल्डरवर ॲक्शन होत नाही तोपर्यंत आमच्या रमाबाई कॉलनीमध्ये आमरण उपोषण चालू राहणार आणि ज्या ज्या सोसायटीची फसवणूक झाली ते आम्हाला पाठिंबा देणारे साखळी उपोषण ते सुरू ठेवणार.
माता रमाई सहकारी ग गृहनिर्माण फेडरेशन आहे, त्याचा मी जनरल सेक्रेटरी आहे. या ठिकाणचा मेन गो जो त्यांनी फ्रॉड जो के फ्रॉड केलेला आहे या बिल्डरनी, तो फ्रॉड अशा प्रकारचा आहे की दोन हजार एकोणीस अठरापर्यंत सत सोळा पंधरा आणि सतरापर्यंत तो टू सिक्स्टी नाईनचा एरिया होता, तो दोन बिल्डिंगला दिला.
फोटो पण मला पाहिजे. लावले ना ते फोटो.
परंतु ज्या वेळेला एल I त्यांनी एकोणीसला ज्या वेळेला घेतला त्यावेळेला त्याने तीनशेप्रमाणे स्वतःला जागा घेतली. म्हणजे त्या ठिकाणी प्रत्येक झोपडीधारकाचा त्याने एकतीस स्क्वेअर फुटाचा एरिया त्यांनी एक्स्ट्रा घेतलेला आहे. शिवाय ते जी सोसायटी आहे ती सोसायटी सतरा हजार चौ चौरस मी मीटरमध्ये आहे. आम्ही प्रायव्हेट सर्वे सर्वे करून घेतला त्यावेळेला ती जागा आहे ना सतरा हजार चौरस मीटर आहे, परंतु कागदोपत्री ती वीस हजार चौरस मीटर दाखवले, म्हणजे त्या ठिकाणी तीन हजार चौरस मीटरचा तो फ्रॉड केलेला आहे. आणि तो जो एक्स्ट्रा एफ एस आहे तो टोटल त्याची एक लाख सत्तावन्न हजार नऊशे त्रेचाळीस स्क्वेअर फुटाचा एक्स्ट्रा त्यांनी बांधकाम घेतलेला आहे.
हॅलो, हां बोला.
शिवाय आता सध्याला जी कोर्टामध्ये केस चालू आहे तो तो त्याचा पहिला त्याला कॅन्सल केला होता, त्याच्यानंतर तो को सुप्रीम कोर्टात गेला, सुप्रीम कोर्टामधून त्याला हाकलून लावलं, नंतर तो हायकोर्टामध्ये गेला, हायकोर्टामध्ये तो काय करतो वेळ आता वेळ काढतोय.
हां, काय करायचं आता? अहो, आम्ही इथं उपोषणला बसलो इथं. अहो, मी इथं स्टेजवरती, तुम्ही कुठे आहे?
आता सध्याला एस आर एमध्ये एकशे बारा कोटी रुपयाचं प्रोव्हिजन करून ठेवलेलं आहे त्या जागेसाठी.
आम्ही इकडे स्टेजवरती.
मग ती जागा त्या बिल्डरला द्या, तो पैसा बिल्डरला द्या किंवा तुमच्या ओनरला द्या, हा कोर्टाने तो ठरवावा. त्यासाठी एस आर एनं आम एस आर एकडे आमची अशी मागणी आहे की ती जी एकशे बारा कोटीची अमाऊंट आहे तुम्ही भरून टाका आणि कोर्ट जो निर्णय देईल तो तो विकासकाला द्या, नाही तर तो जागा मालकाला द्या, तो आम्हाला त्याचेच आम्हाला देणं घेणं नाही, पण आमचं विकासाचं इथलं जे काम थांबवलेलं आहे ते का काम तुम्ही लवकरात लवकर चालू केलं पाहिजे.
बोलतो ना.
आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी की दोन हजार सात साली त्या तत्कालीन मुख्यमंत्री ज्यावेळेला विलासराव देशमुख होते त्यावेळेला त्यांनी या ठिकाणी टाउनशिप प्लॅनिंग पास केलं होतं आणि त्यावेळेला तीनशेचा एरिया दिला होता. आम्ही मग काही लोकांनी गुरुदास कामतला मध्यस्थी करून ते त्या ठिकाणी थांबवण्यात आलं. काय त्या त्यावेळेला त्या मुख्यमंत्र्याचं त्यांनी फसगत केली की या ठिकाणी बिल्डिंग उभे राहिलेले आहेत आणि या ठिकाणी आता टाउनशिप होणार नाही, अशी चुकीची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली गेली. आणि त्याच्यानंतर आम्ही प्रत्येक मुख्यमंत्र्याकडे आमच्या फेडरेशनतर्फे पत्रव्यवहार करण्यात आला, गृहनिर्माण मंत्र्याकडे प्र प प प पत्रव्यवहार करण्यात आला. शेवटी या राज्याचे मु मा माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी ती फाईल वरती घेतली, परंतु त्याचं कन्व्हर्शन त्यांनी एस आर एमध्ये केलं आणि या ठिकाणी काम चालू केल्यानंतर या ठिकाणच्या जवळजवळ संपूर्ण सोसायटी त्याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत.
आणि आमच्या फेडरेशनचं पहिल्यापासून मत असं आहे की या ठिकाणचा विकास कोणत्याही खाजगी बिल्डरला देऊ नका. हा इथला विकास कोणत्याही सरकारी शा- संस्थेने करावा आणि इथल्या जनतेला न्याय मिळवून द्यावा. कारण प्रायव्हेट बिल्डर जर असेल तर अशा प्रकारच्या चोऱ्या होतात. ही आमची पहिल्यापासूनची मागणी आहे, आत्ता पण मागणी आहे. शेवटी आमचं एस आर एना असं म्हणणं आहे की तुम्ही जो तुमच्याकडं जो निधी उपलब्ध करून ठेवलेला आहे एकशे बारा कोटीचा, तो तुम्ही हायकोर्टामध्ये भरावा आणि मग तो निधी निकाल लागल्यानंतर तो विकासक घेईल की ग- जागा मालक घेईल, त्याच्याशी आम्हाला रहिवाशांना काही देणं घेणं नाही. पण या ठिकाणचा जो विकास थांबवलेला आहे तो विकास लवकरात लवकर चालू करावा, नाहीतर याच्याहीपेक्षा मग आम्हाला आमच्या पूर्ण फॅमिलीसह या ठिकाणी उपोषणाला बसावं लागेल.